नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता घरामध्ये सत्यनारायण महापूजा असते, त्यामुळे सार्थक व आनंदी हे तयारी करत असतात. तर अरविंद हे सुधाला बोलतात की काय गं सुधा, आपल्या घरी आज सत्यनारायण महापूजा आहे, गोड काय बनवलंय तू आज? त्यावर सार्थक लगेच बोलतो की बाबा श्रीखंडाची ऑर्डर दिलेली आहे, लवकर श्रीखंड येईल. तेवढ्यामध्ये अरविंद बोलतात की मला श्रीखंड खूप आवडते. तेवढ्यामध्ये ही वृंदा तिथे येते. वृंदा बोलते की सुधा अगं हे काय चाललंय? त्यावर सुधा बोलते की अगं वृंदा, घरामध्ये सत्यनारायण महापूजा ठेवली आहे, त्यामुळे ही तयारी चालू आहे असे पण ही सुधा या वृंदाला बोलते. आणि सुधा ही आनंदीला बोलते की आनंदी, तुझ्याच हाताने तू महाप्रसाद बनव बरं का, तू छान बनवते. तर आनंदी ठीक आहे आई असे बोलते. तेवढ्यामध्ये केदारसुद्धा तिथे येतो. तेवढ्यामध्ये केदार हा बोलतो की आम्हाला ह्या पूजेसाठी थांबता येणार नाही. तर सर्वजण विचारतात की का केदार? तर केदार बोलतो की माझे काका आहेत ना इगतपुरीला, ते थोडेसे सिरियस आहे, ते I C यूमध्ये आहे असे पण केदार हा सर्वांना सांगतो. तेव्हा मात्र हा सार्थक लगेच उठून उभा राहतो आणि बोलतो की चल मी तुझ्याबरोबर येतो. तर केदार बोलतो की नाही राहू दे, अर्णव आणि शलाकाला मी घेऊन जातो, अर्णवसुद्धा त्यांना खूप दिवसांचा भेटला नाहीये, त्याची तरी भेट होईल असे पण हा केदार या सार्थकला सांगतो. तेवढ्यामध्ये आनंदी केदारला बोलते की अहो केदार सर, ही पूजा होईपर्यंत तरी थांबा ना. तर केदार बोलतो की नाही, मला आता थांबता येणार नाही, ते थोडेसे सिरियस आहे त्यामुळे. तेवढ्यात सुद्धा बोलते की बरं सांभाळून जा, काही प्रॉब्लेम नाही. तेवढ्यामध्ये सार्थक हा बोलतो की काही लागलं तर फोन कर. तर केदार हो असे बोलतो. तेवढ्यामध्ये ही शलाका इकडे रूममध्ये असते. तर हा केदार धावत पळत येतो आणि बोलतो की शलाका चल पटकन आपल्याला जायचंय. तर शलाका बोलते की अरे कुठे जायचंय, घरात पूजा आहे. त्यावर केदार बोलतो की मी तुला ते रोडने सांगतो, अगोदर बॅग भरायला घे असे म्हणत केदार लगेच ती बॅग भरू लागतो. तर इकडे असं बघायला मिळतं की आता आनंदी आपल्या रूममध्ये छान तयार होत असते, सुंदर अशी साडी घातलेली असते. तेवढ्यामध्ये सार्थक हा पाठीमागून येतो. तर आनंदी जसे काही सर्व आपलं आटोपत असते तसे सार्थकसुद्धा तिच्याबरोबरच सर्व काही आटोपत असतो आणि आरशामध्ये बघत असतो. तर आनंदी बोलते की सर तुमचं काय चाललंय? त्यानंतर आनंदी बोलते की सर काय बघताय? तर सार्थक हा बोलतो की तुम्ही बघताय किती सुंदर दिसता ते. त्यानंतर सार्थक हा आनंदीकडेच बघत राहतो. तर आनंदीसुद्धा बोलते की तुम्ही पण खूप छान दिसताय सर ह्या कुर्त्यामध्ये. तर सार्थक लगेच खुश होतो. त्यानंतर हा सार्थक आनंदीला जवळ घेतो. तर आनंदी बोलते की सर काय चाललंय? तर आता हा सार्थक बोलतो की तुम्ही माझी बायको आहात ना, त्यामुळे मी जवळ घेतोय, काय झालं त्यामध्ये? तर आनंदी बोलते की सर आज घरामध्ये पूजा आहे असे म्हणत ही आनंदी लगेच सार्थकला थोडंसं दूर ढकलून देते आणि रूममधून निघून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता हा मनोज गाडी घेऊन घरी निघलेला असतो. तेवढ्यात लीनाचा फोन या मनोजला येतो. तर लीना बोलते की अहो गाडी मिळाली का? तर मनोज बोलतो की अगं गाडी घेऊनच घरी निघालो आहे. तर लीना बोलते की नाही, घरी नका येऊ, अगोदर देवाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जा, अगोदर गुरुजींच्या हाताने पूजा करून व्यवस्थित घ्या, नारळसुद्धा फोडा असे पण लीना या मनोजला बोलते. त्यावर मनोज बोलतो की अगं आई अण्णांच्या हाताने करूयात ना. तर लीना बोलते की नाही, आईंनीच मला हे सर्व सांगितलंय.
त्यावर लीना बोलते की नक्की जा बरं का देवाच्या मंदिरामध्ये. तर मनोज ठीक आहे असे बोलतो. असं बघायला मिळतं की इकडे ही सुधा आता छान तयार झालेली असते. तर आनंदी या सुधाला बोलते की आई तुम्ही खूप सुंदर दिसताय. त्यावर सुधा खूप खुश होते. आनंदी ही आपल्या डोळ्यातील थोडंसं काजळ या सुधाच्या कानाच्या पाठीमागे लावते. तेवढ्यात अरविंद तिथे येतात. तर अरविंद बोलतात की काय वावा सुधा, तू किती सुंदर दिसतेस ग. तेवढ्यामध्ये ही वृंदा तिथे येते. तर वृंदा बोलते की अगं आनंदी, हा तुझा फोन तिथे मगापासून पडलाय, त्यावर कुणाचा तरी कॉलसुद्धा येतोय बघ, असे पण ही वृंदा या आनंदीला बोलते. तर आनंदी लगेच तो मोबाईल आपल्या हातात घेते आणि कुणाचा फोन आलाय ते बघू लागते. तेवढ्यामध्ये आनंदी ही त्या आलेल्या फोनवर फोन लावते आणि तो फोन जेथून श्रीखंड ऑर्डर केलेली असते तेथील फोन असतो. तर आनंदी बोलते की आई मी जरा जाऊन येते. तर अरविंद बोलतात की कुठे जायचं आनंदी? तर आनंदी बोलते की अहो बाबा, जी श्रीखंडाची ऑर्डर केली होती ती पूर्ण झाली आहे, त्यांचा कॉल होता, मी पटकन घेऊन येते. तर अरविंद बोलतात की नाही मी जातो. तर आनंदी बोलते की नाही तुम्हाला पूजेला बसायचं आहे बाबा, तुम्ही जाऊ नका. परंतु अरविंद काही ऐकायला तयारच नसतात. अरविंद बोलतात की नाही मीच जातो, असे म्हणत अरविंद लगेच आपल्या हातामध्ये एक पिशवी घेऊन आता बाहेर जायला निघतात. असं बघायला मिळतं की इकडे अण्णा हे खूप भडकलेले असतात. तेव्हा अण्णा बोलतात की सकाळपासून गेलाय तो मनोज, फोनसुद्धा उचलत नाहीये. तर मालती बोलते की ओ येईल तो, तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेताय. त्यावर अण्णा बोलतात की अगं किती कॉल करतोय तो, माझा फोनसुद्धा रिसीव्ह करत नाहीये. अण्णा बोलतात की मला सानूने सांगितलं, ती जेव्हा खेळत होती तेव्हा ती बडबड करत होती, त्यावरून मी ऐकलं. तर हे मालती व लीना बोलतात की काय हो तुम्ही, आम्हाला माहीत होतं तरी सांगितलं नाही. तर अण्णा बोलतात की हो मला माहीत होतं, तुम्हाला काय वाटलं फक्त आम्हालाच माहीत का, मला पण सर्व माहीत आहे, असे पण हे अण्णा या मालती व लीनाला सांगतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे मनोज हा गाडी पूजा करायला मंदिरासमोर घेऊन येतो. ब्राह्मण गुरुजी ही अगदी मनोभावी पूजा करत असतात. तर मनोज जवळ उभा असतो. त्यानंतर मनोज हा गाडीसमोर नारळ फोडतो. तेवढ्यामध्ये एक व्यक्ती तिथे येतो आणि ह्या मनोजला प्रसाद सुद्धा देतो. ते आता असं बघायला मिळतं की हे अरविंद या आनंदीला सांगतात की अगं मी आता सुधासाठी गजरे पण घेऊन येणार आहे, कारण मला सुधासाठी गजरे आणायचे आहे. पस्तीस वर्षांपासून मी सुधासाठी गजरे आणत असतो, असे पण अरविंद या आनंदीला बोलतात. त्यानंतर इकडे अरविंद बोलतात की चल मी आनंदी जातो. तर आनंदी बोलते की बाबा कधी पण बाहेर जाताना नेहमी जातो नाही म्हणायचं तर येतो म्हणायचं. इकडे घरामध्ये आता सर्व ही तयारी झालेली असते. ब्राह्मण गुरुजी येतात. सार्थक हा जवळच तिथे बसलेला असतो. सार्थक हा गुरुजींना बोलतो की गुरुजी एकदा चेक करून बघा काही राहिलं आहे का. तर आता गुरुजी सर्व बघत असतात. तेवढ्यामध्ये सार्थक ही आनंदीला बोलतो की आई बाबांना घेऊन ये, पूजेची तयारी पूर्ण झाली आहे. तर ही आनंदी लगेच सुधाला घेऊन येते. तर सार्थक बोलतो की आई तू तर खूप सुंदर दिसतेस ग आज. तर सुधा बोलते की आज माझ्या सुनेने मला तयार केलं आहे त्यामुळे. तर सार्थक खूप खुश होऊन आनंदीकडे बघत राहतो. त्यानंतर सार्थक हा विचारतो की बाबा कुठे आहे? तर आनंदी बोलते की ते श्रीखंड आणायला गेले. तेवढ्यामध्ये सार्थक बोलतो की मी गेलो असतो आणि आणायला बाबांना कशासाठी पाठवलं. तर आनंदी बोलते की मी पण त्यांना असंच बोलले, परंतु ते ऐकायला तयार नाहीत. त्यांना आईंसाठी गजरासुद्धा आणायचा होता, त्यामुळे तेच गेले, असे आनंदीही या सार्थकला सांगते. तेव्हा सुद्धा खूप खुश होते.
दुसरीकडे आता ही आनंदी या अरविंदांना शोधण्यासाठी इकडे देवाच्या मंदिराच्या तिकडे आलेली असते. तेव्हा ही आनंदी बोलते की बाबा चला पटकन. तर अरविंद बोलतात की येतो मी आनंदी. तेव्हा आता ही आनंदीसुद्धा या बाबांकडे जाण्यासाठी रोड क्रॉस करत असते आणि अरविंदसुद्धा या आनंदीकडे जाण्यासाठी रोड क्रॉस करत असतात. तेवढ्यामध्ये मित्रांनो मनोज हा या अरविंदांना थोडीशी गाडीची धडक देतो आणि तेथून निघून जातो. अरविंद हे खाली पडतात आणि अरविंदच्या डोक्यांना खूप जब्बर असा मार लागतो. तर आनंदीही धावत पळत अरविंद जवळ येते आणि खूप मोठमोठ्याने बाबा बाबा असे म्हणू लागते. अरविंदच्या डोक्यातून खूप असा रक्तस्राव होत असतो. सर्व लोक तिथे जमा झालेले असतात. आनंदी खूप घाबरलेली असते. आनंदी ही अरविंदांना घेऊन हॉस्पिटलला येते. तर आनंदी ही डॉक्टरांना बोलते की प्लीज डॉक्टर काही करा, माझे सासरे आहेत त्यांना वाचवा. तर डॉक्टर बोलतात की अहो तुम्ही शांत व्हा, ही पोलीस केस आहे, आम्ही आमचे प्रयत्न करतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की वृंदा ही सार्थकला बोलते की अरे सार्थक, किती वेळ झाला यांना जाऊन, इतका वेळ लागतो का श्रीखंड आणायला? तेवढ्यामध्ये ह्या सार्थकच्या मोबाईलवर आनंदीचा फोन येतो. तर सार्थक हा बोलतो की बोला आनंदी, तुम्हाला एवढा टाईम कसा लागला? तर आनंदी बोलते की सर मी सिटी हॉस्पिटलला आहे. तर आनंदी खूप रडत असते. तर सार्थक बोलतो की आनंदी एवढं रडायला काय झालं? तर इकडे आनंदी बोलते की सर बाबांचा ॲक्सिडेंट झाला आणि तुम्ही पटकन इकडे या. तर आता सार्थक हा फोन ठेवतो आणि इकडे सुधाला बोलतो की माझ्या मित्राचा ॲक्सिडेंट झाला, मी पटकन हॉस्पिटलला जाऊन येतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे अण्णा व मालती लीना सर्वजण या मनोजची आतुरत वाट बघत असतात. तेवढ्यामध्ये सानू ही बाबांना बोलते की अण्णा अहो गाडीची पूजा आपण का करतो? तर अण्णा बोलतात की अगं नेहमी गाडी घेतल्यानंतर तिची पूजाच करावी लागते. त्यानंतर आता ही आनंदी हॉस्पिटलमध्ये असते. तेवढ्या सार्थक तिथे येतो. सार्थक हा लगेच आनंदीकडे धावत पळत येतो आणि बोलतो की बाबा कुठे आहे? तर आनंदी बोलते की सर बाबा आतमध्ये आहे, बाबांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे. त्यानंतर आनंदी सर्व घडलेला प्रकार सार्थकला सांगते. सार्थक बोलतो की गाडीचा नंबर बघितला का? तर आनंदी बोलते की हो, गाडीचा नंबर माझ्या लक्षात आहे आणि तिचा रंगसुद्धा माझ्या लक्षात आहे. त्यावर सार्थक हा लगेच बोलतो की व्हेरी गुड, मी त्याला सोडणार नाही, असे माझ्या बाबांना त्याने धडक दिली ना त्याला मी सोडणार नाही, असे पण ह्या सार्थक या आनंदीसमोर बोलतो. त्यानंतर तेवढ्या डॉक्टर बाहेर येतात. तर हा सार्थक लगेच या डॉक्टरांना बोलतो की बाबा कसे आहे? तर हे डॉक्टर बोलतात की सार्थक तुम्ही थोडंसं वेळ बसून घ्या. तर सार्थक काही ऐकायला तयार नसतो. त्यानंतर डॉक्टर बोलतात की आम्हाला माफ करा, कारण आम्ही खूप प्रयत्न केले परंतु आम्ही तुमच्या बाबांना वाचू शकलो नाही, असे पण हे डॉक्टर या सार्थकला सांगतात. ते ऐकून सार्थक व आनंदीला खूप मोठा धक्का बसतो. सार्थक बोलतो की काय बोलता डॉक्टर तुम्ही, हे तुम्हाला पटतं का? तुम्ही प्रयत्न करा ना, असे पण सार्थक या डॉक्टरांना बोलतो. सार्थक या डॉक्टरांना बोलतो की मला त्यांना घरी घेऊन जायचं आहे, त्यांची आज ॲनिव्हर्सरी आहे, माझी आई वाट बघते, असे म्हणत सार्थक लगेच आतमध्ये रूममध्ये निघून जातो. तर डॉक्टर तेथून जातात. दुसरीकडे आता ही आनंदी खाली बसून घेते. इकडे सानू आपल्या आईला विचारते की अगं आई बाबा कधी येणार आहे, कुठे गेले ते? तर ही लीना बोलते की अगं ते गाडी आणायला गेलेत. तेवढ्यामध्ये अण्णा घरी येतात. तर अण्णा हे लीनाला बोलतात की अगं लीना, तू मला जो पत्ता सांगितला त्या पत्त्यावर जाऊन आलो, तो तिथून कधीच निघाला आहे मनोज, असे पण ही अण्णा लीनाला सांगतात. लीना सुद्धा टेन्शनमध्ये येते. त्यामध्ये ही लीना बोलते की बहुतेक कुठे गेले असतील मग अण्णा हे? तर अण्णा सुद्धा बोलतात की हो ना, मला पण तेच टेन्शन आलंय, त्याला गाडी चालवता येते परंतु त्याची प्रॅक्टिस नाहीये, असे पण अण्णा हे मालतीला बोलतात.
तर मित्रांनो, आता उद्याच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की सुद्धा ही आपल्या कपाळाला कुंकू लावत असते, तेवढ्या सार्थक हा घरी येतो. सार्थक हा या सुधाला बोलतो की प्लीज आई कुंकू लावू नको. तर ही सुद्धा बोलते की अरे तू असं काय बोलतोस, तुला लाज नाही वाटत का, आणि तू एकटाच आला हे आणि आनंदी कुठे आहे? तर सार्थक हा बोलतो की अगं बाबांचा ॲक्सिडेंट झालाय आणि त्यांना गाडीने उडवलंय आणि ते आता ह्या जगातून गेले, असे पण सार्थक रडतच आपल्या आईला बोलतो. ते ऐकून या आकांक्षाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर इकडे ही सुद्धा बोलते की अरे तुझे ते बाबा आहे, तुला त्यांच्याविषयी असं बोलायला थोडीशी लाज नाही वाटत का, असे पण ही सुद्धा या सार्थकला बोलते आणि त्याच्या एक जोरात कानाखाली देते. त्यानंतर सुधाच्या हातामध्ये जे कुंकवाचं पंचपाळ असतं ते खाली पडतं आणि त्यामधील कुंकू हळद सर्व सर्व खाली सांडते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.